सातपूर पपाया नर्सरी येथील हॉटेल मसालाज वन मध्ये निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सातपूर अंबड औद्योगिक क्षेत्राबरोबरच संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील उद्योजकांचे विविध प्रश्न सोडवण्यात सर्वात अग्रेसर असलेले निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांच्या सत्त्याण्णवाव्या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी धार्मिक, सामाजिक, राजकीय, शासकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक, सहकार अशा सर्व क्षेत्रातील असंख्य मान्यवर उपस्थित होते. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, उद्योग अशा विविध क्षेत्रातील अभ्यासू अशी ओळख असलेले निमा अध्यक्ष धनंजय बेळे यांचे अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी मंत्र उच्चाराच्या जयघोषात बेळे यांच्यावर पुष्पवृष्टी करत साखर तुला मोठ्या उत्साहात व धार्मिक वातावरणात संपन्न झाली. ही साखर आधार आश्रमात देणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. दरम्यान या अभिष्टचिंतन निमित्त कुटुंबीय, आप्तेष्ट, विविध मान्यवरांसह मित्रपरिवाराच्या उपस्थितीत केक कापून एकमेकांना भरवण्यात आला. या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी सावनाचे अभिजित बगदे, उद्योजक शशिकांत जाधव, कैलास सोनवणे, गोविंद बोरसे, निमाचे सेक्रेटरी निखिल पांचाळ, पत्रकार गोकुळ सोनवणे, भाजपचे प्रदीप पेशकर, माजी नगरसेवक सलीम मामा शेख, शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, पी एल ग्रुपचे भूषण लोंढे, राष्ट्रवादीचे अर्जुन टिळे, भारत जाधव, सार्थक नागरे, भाजप नेते लक्ष्मण सावजी, एमआयडीसीचे प्रादेशिक अधिकारी नितीन गवळी, आयमाचे अध्यक्ष ललित बुब, निमाचे खजिनदार राजेंद्र वडनेरे, नितीन आव्हाड, कैलास पाटील, शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे, आयमाचे सेक्रेटरी प्रमोद वाघ, माजी सभागृह नेते दिनकर पाटील, उद्योजक विरल ठक्कर, दिलीप वाघ, माजी नगरसेवक राजेंद्र बागुल, मनपा जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, हेमंत खोंड, रवींद्र जोशी, दीपक लोंढे, गोविंद झा, सतीश कोठारी, बेळे परिवारातील प्रेरणा बेळे, हर्षद बेळे, देवयानी बेळे, अदिती बेळे, नात अहना बेळे आदीसह Rotary Club of Nine Hills, Maharashtra Chamber of Commerce, Nima AIMA, NICE, लघु उद्योजक भारती, सीमा अशा विविध संघटनेचे पदाधिकारी, उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्योजक व कामगारांच्या प्रश्नांसाठी तसेच औद्योगिक विकासासाठी उद्योजकांचा हक्काचा माणूस विधानसभेत असावा यासाठी धनंजय बेळे यांनी आता विधानसभा निवडणूक लढवावी असा आग्रह करीत सर्वच मान्यवरांनी शुभेच्छा व्यक्त केल्या.
आज आपल्या सगळ्यांच्या वतीने धनंजय भाऊला, आमच्या जाधव परिवार, आपल्या सगळ्या इंडस्ट्रीच्या वतीने, ॲज ए माजी प्रेसिडेंट निमाच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. असंच चांगलं काम त्यांच्या हातून पुढे घडत राहील अशी अपेक्षा ठेवतो. आणि आता तेवढ्यावर न थांबता मला वाटतं जिल्ह्यातील सगळ्या इंडस्ट्रीसाठी एक आयडल विचार हा खऱ्या अर्थाने पोहोचवण्याची गरज असते.
आगामी काळामध्ये त्यांनी सरकारचा हिस्सा बनण्याचा जर विचार गांभीर्याने जर केला तर एक चांगलं डायनामिक, अग्रेसिव्ह, स्टडीड असं एक नेतृत्व आपल्याला सगळ्यांना मिळू शकेल. आजच्या या प्रसंगी मी सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांचं
महाराष्ट्रातच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यात आपल्या उद्योजकांच्या वतीने करत असताना कस्तुरच्या सुगंधाप्रमाणे देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवले असे आपले धनंजय बेळे साहेब यांचा जोरात टाळ्यांच्या कडकडाट आपण अभिनंदन करूया. आणि म्हणून प्रत्येक काही गोष्ट असली तर धनंजय बेळे साहेबांनाच पुढे केलं जातं आणि त्यांची ती बुलंद तोफ अधिकारी किती मोठा असो पण त्यांना ते करण्यास भाग पाडतात. मी शुभेच्छा देतो. आणि
उत्तरोत्तर प्रगती सर्व क्षेत्रात हो आणि भले आपण कोणत्याही पक्षाकडनं उभे राहा, पण आम्ही तुमच्या पाठीशी ही बाकी मी ग्वाही देतो आणि पुन्हा एक बार तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
लीडर कसा असावा आणि सगळे क्वालिटीज जे काही आहेत ते त्यांच्यामध्ये आहेत. फर्स्ट थिंग is त्यांची जी मेमरी आहे ती एलिफंट मेमरी आहे आणि त्यांना काही तुम्ही विषय सांगा ना तर त्यांना ते ग्रॅस्प करण्याची पण कॅपॅसिटी आहे. लोकांना मदत करण्याची पण आवड आहे त्यांचा. पण त्यांचा फोन चोवीस तास चालू असतो आणि it is not only for industry, it is for म्हणजे प्रत्येक क्षेत्रात. तुमच्याकडनं मी शिकलेलो आहे आणि भरपूर शिकायचं आहे. I wish you once again all the very best in life and may all your dreams come true. Thank you once again.
तर खरी त्यांची जी प्रेरणा आहे ती प्रेरणा म्हणजे प्रेरणा वहिनी. त्या प्रेरणा वहिनींची प्रेरणा त्यांना मिळते म्हणून कदाचित ते एवढं चांगल्या पद्धतीने काम करू शकतील असं मला वाटतं. नायक पिक्चर मध्ये अनिल कपूर, त्याला इच्छा नव्हती राजकारणात यायची आणि त्याला लोकांनी सांगितलं की बाबा तुझ्याशिवाय पर्याय नाही, बाबा झाला आता आता हर्षद येतोय पुढे, त्याला पुढे करा, तुम्ही पुढे सरका, एवढंच मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पण बेळे साहेब आल्यामुळे माझी ती पण अडचण व्हायला लागली. खोचे गुरुजी नसेल तर लगेच दुसरं कोणतरी उभं करतात. बरं, टेंडर वगैरे प्रोसेस आमच्याकडे नसते, आम्ही सांगेल तेच टेंडर असतं. पण बेळे साहेबांना सगळे हिशोब माहिती असल्यामुळे ते दुसऱ्या म्हणतात नाही बरोबर आहे, एवढेच पाच पुष्कळ झाले म्हणून. आणि कधी कधी आमचं आम्ही अनुभवलेलं आहे, त्यामुळे आम्हीच त्यांना आधीच हार घालून आम्ही आमची शरणागती स्वीकारतो.
पस्तीस वर्षापासून माझी त्यांची मैत्रीच आहे. म्हणजे अंडरलाईन कामाच्या स्टाईलमध्ये फरक असू शकतो, परंतु कामाचा उद्देश आणि दिशा मात्र शंभर टक्के सारखी आहे. त्यामुळे उद्योगातलं हित, त्यामध्ये उद्योगाचं आणि कामगारांच्यातलं बॅलन्स हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो इतक्या दिवसात बेळेंनी सांभाळलेला आहे अनेक ठिकाणी. त्यामुळे सर्व लोकप्रिय असलेल्या इथे एका वाक्यातच केलं ना अष्टपैलू व्यक्तिमत्व, त्यामुळे ते अतिशय उचित आहे. त्यांच्या मनोकामना इच्छा सगळ्याच पूर्ण हो एवढीच प्रार्थना या निमित्ताने करतो. तसं आपण बेळे सरांना सुद्धा जे काही त्यांनी योजलं असेल त्याच्यामध्ये नक्की पाठिंबा देऊ. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
एक सामाजिक कार्यकर्त्याचा वाढदिवस आहेच आहे, याबरोबर एक मोठ्या उद्योजकाचा सुद्धा या ठिकाणी वाढदिवस आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी होणारं व्यक्तिमत्व आहे आणि मला वाटतं आज त्यांचा खऱ्या अर्थानं मी स्वतःला भाग्यवान समजतो. त्याचा सातपूर भागामध्ये त्यांनी साजरा केलेला आहे. मला सुद्धा असं वाटतं सावजी साहेब हे सुद्धा आमदारकीचे इच्छुक उमेदवार असू शकतात. आपल्या धनंजय बेळेंना त्यांच्या वाढदिवसाच्या मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
त्याच्या सर्व मनातल्या आशा आकांक्षा पूर्ण होत याच मी या ठिकाणी भगवंताकडे प्रार्थना करतो. आणि या सगळ्यांचा सपोर्ट असेल तर सलीम मामासारखं माणूस काय लोंढेजी बसलेले सातपूर तुमच्या ताब्यात. <laughs> त्यामुळे मला असं वाटतं की एक असं नेतृत्व आपल्या नाशिकमध्ये आहे, त्यांना संधी मिळालीच पाहिजे. त्याबद्दल मी सुद्धा शुभेच्छा देतो.
तर बेळे साहेबांचा आमचा परिचय अगदी जुनाच आहे. ते अगदी मला लेकरासारखं मानतात. आम्ही हातातलं काम सोडून त्यांचे काम करून मोकळे होतो. व्यक्ती असावं, व्यक्तिमत्व असावं तर असं औद्योगिक क्षेत्रात जी काही प्रगती होते, नाव न घेता सर्वांना कल्पना आहे की कुणामुळे होते. आमची सतत तुम्हाला साथ राहील. प्रगती करा. अजून काय काय औद्योगिक क्षेत्रात डेव्हलपमेंट करायची असेल ती करा. आम्ही सतत तुमच्या सोबत आहोत. धन्यवाद. आणि वाढदिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा. तुमचा वाढदिवस नेहमी असाच हो येवो आणि यापेक्षा यापेक्षा तुमच्या कामाची काय कॉर्पोरेट पाहिजे. शुभेच्छा.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या नागरिक कुटुंबिया वतीने तसंच माजी नगरसेविका इंदुबाई नागरे व तसेच धर्मवीर राणा नागरे यांच्यातर्फे तुम्हाला खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो व तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
फक्त उद्योजक उद्योजक म्हणजे तुम्हाला एकदा उद्योजक केलं की बाकीचे क्षेत्र आम्हाला मोकळे व्हा खेळायला, तर असं नाहीये. धनंजय बेळेचं सगळ्या क्षेत्रात काम, सामाजिक क्षेत्रात आहे, शैक्षणिक क्षेत्रात आहे, सांस्कृतिक क्षेत्रात आहे, आध्यात्मिक क्षेत्रात आहे. म्हणजे कुंभमेळ्यामध्ये सगळ्यात मोठे स्वामी कोणाच्या इशाऱ्यावर चालतात? याच्या इशाऱ्यावर चालतात. मग कुंभमेळा सुरू होतो. कारण ते वो बेळे जो बोले करो, बाकी सोडून. मग तिथं मंत्री चालत नाही, तिथं जिल्हाधिकारी चालत नाही, महसूल आयुक्त चालत नाही, काही चालत नाही तिथं. कारण हा कारण त्याचं कसं आहे, त्याचं ते परफेक्शन असतं. तर आपल्याला अशी व्यक्तिमत्व सांभाळावी लागतील, ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी.
साठी आपण हा संकल्प नक्की करू. या संकल्पात ते सुद्धा बसतात. सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद, मनपूर्वक शुभेच्छा.
सर्वच उद्योजकांच्या दृष्टीने नेहमीच एक प्रशासन आणि उद्योजक यांच्यामध्ये एक चांगल्या प्रकारचा दुवा म्हणून काम करण्याचं काम जर करत असतील तर ते धनंजयजी बेळे साहेब. आणि आम्हालाही प्रशासनाला नेहमीच ते खूप एकदम मित्रासारखे वाटतात आणि उद्योजकांचे प्रश्न केव्हा मार्गी लागून जातात हे उद्योजकांनाही कळत नाही आणि आम्हालाही कळत नाही. जे उद्योग विभागातील वरिष्ठ जेही अधिकारी I S officer असतील, सर्व उद्योग विभागात असे एकही अधिकारी नाही की त्यांना धनंजय बेळे हे नाव माहीत नाही. आणि सर्व एकदा बेळे साहेबांना खूप दीर्घायुष्य या ठिकाणी चिंतितो आणि तुमच्या एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
दरम्यान धनंजय बेळे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यात नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील अनेक इच्छुक उमेदवारांनी हजेरी लावल्याने या सोहळ्यात उमेदवारीची चर्चा मात्र जोरात झाली. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.